जनसेवेच्या पन्नास वर्षपूर्तीनिमित्त माजी महापौर ॲडव्होकेट U N Beria यांचा रविवारी गौरव सोहळा होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सोलापूर शहरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान आणि निस्वार्थ सेवा बजावलेले माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांच्या जनसेवेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्यांचा रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता सोलापुरातील गांधीनगर येथील the heritage lawn इथं सत्कार आणि गौरव ग्रंथ प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती सत्कार समारंभ व गौरवांक प्रकाशन सोहळा समितीचे निमंत्रक प्राध्यापक महेश माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या हस्ते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार आहे. ॲडव्होकेट बेरिया यांचा सेवाभाव आणि संघर्षमय कार्याचा मागोवा घेण्यासाठी गौरव ग्रंथाचं या कार्यक्रमात प्रकाशन करण्यात येणार आहे. या सोहळ्याला मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक महेश माने, प्राध्यापक रियाज वळसंकर, मुन्ना शेख, प्राध्यापक जयप्रकाश मस्के, अल्लाबक्ष मणियार, अब्दुल रजाक मकानदार, मोहम्मद इस्माईल आदींची उपस्थिती होती.
आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर साली बेरिया साहेबांनी राजकारणात प्रवेश केला आणि त्यापासून त्यांची जनसेवा चालू आहे. बेरिया साहेबांना त्यांचे वडील कॉम्रेड नबीखान बेरिया यांचा उत्तम अशा प्रकारचा वारसा लाभला आणि चांगले संस्कार त्यांच्यावर झाले. उत्तम वक्ता, एक अभ्यासू पुढारी कसा असावा याचे धडे आम्हाला कॉम्रेड बेरिया यांच्याकडून मिळालेले आहेत. अत्यंत धाडसी, निर्भीड कार्य करणारा, का-, कामगारांसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती होती. महानगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते सतत झगडत राहिले. बेरिया यांच्या पंच्याहत्तर व शंभर वर्षाच्या कार्यक्रमात सहभागी होण्याचे, त्याला आयुष्य मिळण्याचे देखील मी या ठिकाणी ला आपल्याला भाग्य लाभो अशी विनंती करतो.